नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून मोठी बातमी समोर येत आहे. एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरेंचा मोठा झटका. तब्बल 15 नगरसेवकांची उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पुन्हा होणार घरवापसी. त्यामुळे एकनाथ शिंदेंना बसतोय सर्वात मोठा धक्का. जाणून घेऊया मित्रांनो सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. विधानसभा निवडणुकीत अपयश आल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून मोठ्या प्रमाणात आउटगोईंग सुरू झाले. मुंबईत ठाकरेंना मोठा फटका बसला होता. ठाकरेंचे माजी नगरसेवकांना एकनाथ शिंदेंनी आपल्या पक्षात घेतले होते. मात्र आता मनसेसोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची युती होणार असल्याने शिंदेकडे गेलेले नगरसेवक पुन्हा ठाकरेकडे येण्याच्या तयारीत आहेत. तब्बल 15 माजी नगरसेवकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत. हे नगरसेवक पुन्हा ठाकरेंकडे येण्यास इच्छुक आहेत. आमदार सचिन अहिर यांनी देखील तिकडून इकडे संपर्क केला जात असल्याचे सांगितले आहे. आमदार सचिन अहिर म्हणाले की नगरसेवक पुन्हा आमच्या याच्या तयारीत आहेत. काही नगरसेवक आहेत जे तिकडून इकडे संपर्क करत आहेत, कारण त्यांना माहीत पडलं की मनसे आणि आमची युती झाली तर मराठी भाषिक वोट आहे. मुंबईत शिवसेनेने नेतृत्व दिले आहेत, त्यांचे वेगळे परिणाम त्यांना पाहायला मिळतात, त्यामुळे त्यांची अशी भूमिका पाहायला मिळत आहे. पण जोपर्यंत पक्ष लाईन ठरणार नाही तोपर्यंत पुढची चर्चा करणं अयोग्य ठरेल, असे देखील सचिन अहिर म्हणाले. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.